Good morning. आज पेपरमध्ये एक बातमी वाचायला मिळाली की इंग्लंडमध्ये 16 वर्षाखालील मुलांसाठी एनर्जी ड्रिंक हे बॅन केले. अत्यंत चांगली बातमी. ह्याच विषयावर आजचा व्हिडिओ आपण करूया. चला.
नमस्कार. एनर्जी ड्रिंक्स हे नाव ऐकलं की डोळ्यासमोर येते झटपट ऊर्जा. पण ही पेय म्हणजे खरं तर एका नाण्याची दोन बाजू आहेत. तर आज आपण याच एनर्जी ड्रिंक्सबद्दल बोलणार आहोत. याचे फायदे काय आणि त्यासोबत येणारे धोके कोणते, हे सगळं आपण सविस्तरपणे समजून घेऊया. आपल्या सगळ्यांसोबतच असं कधी ना कधी होतं नाही का? परीक्षेचा अभ्यास असेल, ऑफिसमध्ये डेडलाईन असेल किंवा रात्रीची लांबची ड्रायव्हिंग, खूप थकवा येतो आणि वाटतं की काहीतरी करून पटकन फ्रेश व्हायला हवं. बरोबर? याच गरजेतून एनर्जी ड्रिंक्सचा जन्म झाला. मग एनर्जी ड्रिंक्स म्हणजे नेमकं काय? वेल, सोप्या भाषेत सांगायचं झालं तर ही अशी खास बनवलेली पेय आहेत जी ऊर्जा, सतर्कता आणि आपली एकाग्रता वाढवण्याचं काम करतात. त्यांचं सगळं मार्केटिंगच ह्याच गोष्टीवर अवलंबून असतं. ठीक आहे, पण ही जादूची ऊर्जा येते तरी कुठून? या आकर्षक दिसणाऱ्या बाटल्यांमध्ये असं नेमकं काय असतं ज्यामुळे आपल्याला एकदम तरतरी येते? चला, आता आपण या पेयांमधील मुख्य घटकांबद्दल जाणून घेऊया. तर यातला सगळ्यात मेन हिरो आहे कॅफीन, जे एक मुख्य उत्तेजक आहे. त्यानंतर येते साखर, जी आपल्याला तात्काळ म्हणजे इन्स्टंट एनर्जी देते. यासोबतच टॉरिन नावाचं एक अमिनो ॲसिड असतं, ग्वाराना नावाची एक वनस्पती असते ज्यात आधीच भरपूर कॅफीन असतं आणि हो, बी व्हिटॅमिन्स, जे आपल्या शरीरातील ऊर्जा तयार करण्याच्या प्रक्रियेत मदत करतात. आता आपण या चर्चेच्या सगळ्यात महत्त्वाच्या टप्प्यावर आलो आहोत. एका बाजूला आहेत याचे फायदे आणि दुसऱ्या बाजूला आहे त्याचे गंभीर धोके. या दोन्ही बाजू नीट समजून घेणं खरंच खूप महत्त्वाचं आहे. आधी फायद्यांबद्दल बोलूया, कारण ते आहेत म्हणूनच तर ही पेय इतकी लोकप्रिय आहेत. हे खरं आहे की एनर्जी ड्रिंक्समुळे आपली सतर्कता आणि एकाग्रता वाढते. काही वेळासाठी शारीरिक कामगिरी सुधारल्यासारखं वाटू शकतं आणि सगळ्यात महत्त्वाचं, तात्पुरती का होईना पण ऊर्जेची एक मोठी झुळूक नक्कीच मिळते. हे सगळं ऐकायला खूप छान वाटतं, बरोबर? पण या झटपट मिळणाऱ्या ऊर्जेसाठी आपल्याला नक्की कोणती किंमत मोजावी लागते? कारण प्रत्येक गोष्टीला एक दुसरी बाजू असते आणि ती बाजू समजून घेणं आपल्या आरोग्यासाठी खूप गरजेचं आहे. आता जरा या स्लाइडकडे बघा. इथे अगदी स्पष्टपणे दिसतंय, वचन दिलं जातं झटपट ऊर्जेचं, पण त्या बदल्यात येतो एनर्जी क्रॅश आणि वजन वाढणं. वचन मिळतं वाढलेल्या सतर्कतेचं, पण किंमत मोजावी लागते वाढत्या चिंतेची, निद्रानाशाची आणि हृदयाची धडधड वाढण्याची. म्हणजे बघा, प्रत्येक फायद्यासोबत एक धोका कसा जोडलेला आहे. आणि एक सगळ्यात मोठा आणि गंभीर धोका म्हणजे या पेयांचं जर अतिसेवन झालं तर हृदयाशी संबंधित खूप गंभीर समस्या निर्माण होऊ शकतात. आता एक अत्यंत अत्यंत महत्त्वाची सूचना. अल्कोहोल आणि एनर्जी ड्रिंक्स एकत्र पिणं हे खूपच धोकादायक मिश्रण आहे. असं का? कारण एनर्जी ड्रिंकमधले उत्तेजक घटक अल्कोहोलच्या नशेचा अंदाज येऊ देत नाहीत आणि यामुळे नकळतपणे गरजेपेक्षा जास्त मद्यपान केलं जातं, जे जीवावर बेतू शकतं.
हे धोके तर सगळ्यांसाठीच आहेत, पण काही विशिष्ट गटातील लोकांनी तर या पेयांपासून चार हात लांबच राहिलेलं बरं. चला पाहूया हे गट कोणते आहेत. यामध्ये येतात लहान मुलं आणि तरुण तरुणी, गर्भवती किंवा स्तनपान करणाऱ्या महिला, ज्यांना आधीपासूनच हृदयाचा किंवा उच्च रक्तदाबाचा त्रास आहे आणि ज्यांना अँक्झायटी म्हणजेच चिंतेची समस्या आहे, या सर्वांनी एनर्जी ड्रिंक्स पूर्णपणे टाळायला हवेत. मग मनात प्रश्न येतो की जर एनर्जी ड्रिंक्स नकोत तर मग ऊर्जा मिळवण्यासाठी करायचं काय? काळजी करू नका, आपल्याकडे अनेक सुरक्षित आणि खरं सांगायचं तर त्यापेक्षा खूप चांगले आणि आरोग्यदायी पर्याय आहेत. चला त्यांच्याबद्दल जाणून घेऊया. नैसर्गिकरित्या ऊर्जा मिळवण्याचे हे काही सोपे उपाय आहेत. भरपूर पाणी पिऊन शरीर हायड्रेटेड ठेवा. नारळ पाणी प्या, ताज्या फळांचा रस घ्या. ग्रीन टी हा सुद्धा एक उत्तम पर्याय आहे. आणि सगळ्यात सगळ्यात महत्त्वाचं, संतुलित आहार आणि शांत पुरेशी झोप. खरी आणि टिकणारी ऊर्जा याच गोष्टींमधून मिळते, कोणत्याही बाटलीतून नाही. तर शेवटी एकच प्रश्न उरतो आणि तो आपण सगळ्यांनी स्वतःला विचारायला हवा. फक्त काही क्षणांच्या तात्पुरत्या ऊर्जेसाठी आपल्या आरोग्याला इतक्या मोठ्या धोक्यात टाकणं हे खरंच योग्य आहे का? यावर नक्की विचार करा आणि योग्य निर्णय घ्या.